1 मे हा ऐतिहासिक दिवस आहे. 1 मे रोजी जागतिक पातळीवर कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. आज महाराष्ट्र दिन सुद्धा आहे. महाराष्ट्राच्या निर्मितीला खऱ्या अर्थानं आजपासून सुरुवात झाली. म्हणून महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त सर्व नागरिकांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. राहुल शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सर्व शैक्षणिक संस्था, शैक्षणिक उपक्रम, विशेषतः सत्याग्रह महाविद्यालयाच्या वतीने आपल्या सर्वांचं हार्दिक शुभेच्छा. या महाराष्ट्रामध्ये अनेक शास्त्रज्ञ, विचारवंत, राजकारणी, विशेषतः घटनाकार, भारतीय घटना शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. प्रबोधनकार ठाकरेचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या कर्मभूमीमध्ये अनेक सामाजिक आंदोलनं झाली आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास आहे. भारतीय स्वातंत्र्यामध्ये अनेक वीर आणि आपल्या लढ्यामध्ये सहभागी झालं. हैदराबाद संस्थानातल्या देखील मुक्तीसाठी अनेक सैनिकांनी आपलं आहुती दिली. भाषिक तत्वावर मुंबई ही महाराष्ट्रात राहिली पाहिजेत म्हणून मराठी भाषिकाचा महाराष्ट्र म्हणून आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये 125पेक्षा जास्त हुतात्मे झाले. त्या सर्वांच्या प्रती मी अभिवादन व्यक्त करतो. आणि 1960 पासून आता जवळ 63 वर्ष झाले, महाराष्ट्राच्या सर्व समाज घटकाचा समतोल विकास झाला नाही, समांतर विकास झाला नाही. म्हणून पुढच्या काळामध्ये हे या महाराष्ट्राची प्रगती जागतिक पातळीवर झाली पाहिजेत, जागतिक दर्जाची झाली पाहिजेत. यासाठी चांगल्या दर्जाचं शिक्षण, सर्वांना चांगल्या दर्जाचं शिक्षण, सर्वांना शुद्ध पाणी, शुद्ध हवा, आरोग्य आणि लोककल्याणकारी योजना या सरकारकडून लढा अंमलबजावणी कराव्या, अशा प्रकारची एक अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.